तर आता बाहेर पडलोय, बघू आज दिवसभर आराम करेल, कारण की रात्री 2 वाजता आम्हाला ट्रेकिंगला जायचं आहे. जे आपलं याचं वोल्कॅनो आहे उल्कापातचं आयजेन म्हणून, तर त्याच्या ट्रेकिंगला आम्हाला इजेन, येस इजेन म्हणून नाव आहे, तर त्याला आम्ही ट्रेकिंगला जाईल संध्याकाळी रात्री 2 वाजता. चर्च नो मस्त. तर आम्ही आता चालत चालत पुढं आलो आहे मेन रोडला. <laughs> इथं आम्ही आता कॅशमध्ये पैसे देऊन तिकीट बुक करणार आहे रेल्वेचं. तिकीट ऑलरेडी बुक केलं आहे, जसं सांगितलं मगाशी तुम्हाला, फक्त आता कॅश देऊन कन्फर्म करणार आहे आम्ही पुढे जाऊन. तर आता आपण त्याच इंडो मार्टमध्येच आपण थोडीशी शॉपिंग करतोय. मी घेतलं हे ब्रॉड बीन्स, म्हणजे ते आपले बीन्स आहेत, त्याचे हे आहेत बिया आहेत, ते मला पडले 12,000, सॉरी कुठं होतं ते, हां इथून घेतलं मी 11,800 इंडोनेशियन सोमला. मी तर तुम्हाला अंदाज येण्यासाठी थोडं काय प्राइसेस सांगतो, किती महाग आहे किंवा कसं आहे इथं इथलं. आता ही पाण्याची बॉटल जर का बघितली तुम्ही, ही जी आहे 900 ml, ती पडते 8,000ला, 8,000 इंडोनेशियन रुपयेला पाण्याची बॉटल. आणि तुम्हाला वेफर्सचा एका प्राइसेस बघून अंदाज येईल. आता हे वेफर्स आहेत, किती आहे ते, ते छोटंसं पॅकेट आहे 20 ग्रॅमचं, आणि ते आहे 6,600 इंडोनेशियन रुपीला. अजून तुम्हाला काय दाखवू आता, हां ही पाण्याची मोठी बॉटल, ही ॲक्वा आहे ती 6,600ला. तर या मार्केटच्या आतमध्ये एक ATM पण आहे, ATM machine पण आहे यांनी इथं ठेवलेली. इथं स्प्रे पण आहे, अत्तर वगैरे, सोप्स आहेत, साबण आहेत. हां तुम्हाला मॅगी पण दाखवतो, इथं मॅगीज पण आहेत, नूडल्स पण आहेत. आता हे जे नूडल्स आहे इंडोमी म्हणून नावाचे नूडल्स आहेत, ते आहे 3,100ला इंडोनेशियन रुपीला. परत हे तुम्हाला पॉपकॉर्न दाखवतो. आता हे पॉपकॉर्नचं छोटं पॅकेट आहे, ते आहे 10,700 इंडोनेशियन रुपीजला. बदामचा पण एक अंदाज येईल तुम्हाला. हे बदाम जे आहे किती आहेत ग्रॅम, 70 ग्रॅम बदाम्स, आणि ते आहे Almond हां, तर ते आहे 14,900ला बदाम 70 ग्रॅम. मला त्याचा अंदाज येणार नाही, 14,000 17,000 जे इंडोनेशियन मी पैसे सांगतो तुम्हाला, मलाही काय अंदाज नाही किती भारताचे रुपये होतात. मी तुम्हाला नंतर कॅल्क्युलेट करून स्क्रीनवर मेन्शन करेल, त्यावर आपल्याला अंदाज येईल महाग आहे का काय आहे.
Is it no?
तर मी अजून एक छोटंसं पॅकेट घेतलं आहे नाचोचं, रोस्टेड नाचो. ते मला पडलं जवळपास रोस्टेड नाचो 11,300ला. आम्ही थोडंसं जास्त घेतो आहे कारण की उद्या आज रात्री 2 वाजता जायचं आहे आम्हाला ट्रेकिंगसाठी, त्यामुळे तिथं ट्रेकिंगच्या वेळेस आम्हाला काहीच खायला भेटणार नाही रस्त्यामध्ये, त्यामुळे थोडं आम्ही स्नॅक्स घेऊन चाललो आहे, आम्ही सोबत ठेवणारे बॅगेत. आणि तुम्हाला इथे अंडे पण दाखवतो, तिकडचे अंडे बघा कशा कलरचे आहेत. आता हे जे अंडे आहेत ना ते 3200,
Yeah, okay.
3200ला हे 6 अंडे आहेत आणि हे 2850ला अंडे आहेत. अंडे जरा वेगळेच कलरचे आहेत इथले लोकल, आणि अंडे जरा स्वस्तच वाटतात ते मला. आणि इकडे आईस्क्रीमसुद्धा आहे, आईस्क्रीमचं शॉप, मॅग्नम आईस्क्रीम आहे इथं, क्वालिटी वॉल्सचं.
No, don't like what.
No this one.
What?
इथं काय खरबूजं पण आहेत, इथे टरबूज आहेत, परत ते आंबे पण आहेत, मँगोज. आणि इथं प्राईस लावलं त्यांनी. आता जे मेलन स्काय आहे म्हणजे खरबूज, हे जे खरबूज आहे ना ते 15,900ला आहे. आणि केळी जी आहेत 24,900ला आहे. एक किलो केळी 24,900. आणि हे जे आपलं हे आहे काय म्हणतात त्याला, टरबूज, तर टरबूज 16,500ला इथे. आणि बस अजून काय सांगू, ठीक आहे. तर मार्टच्या शेजारीच एक छोटंसं रेस्टॉरंट होतं, तिथं आपण एक लोकल फूड खातोय, local dish. What is the name of the dish?
Searching in Google gado-gado DLAJ.
Yes yes, what is the name of the dish?
Gado-gado.
Gado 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 dish आहे डिशचं नाव.
Gado-gado. DLAJ, okay.
Yes okay, गाडू गाडू नाव आहे डिशचं. आणि okay, YouTube YouTube YouTube, yes.
You searching on Google. Okay.
हे असं काय असं बनवतात, थोडे फळं टाकतात, थोडंसं मसाला आणि अंडे वगैरे टाकतात, स्प्राऊट वगैरे. <laughs>
Hey, Superman.
या Superman, <laughs> Superman dress, Superman T shirt घातला होता त्यांनी, तो मग मी सुपरमॅन आहे. तर अशी काहीशी डिश आहे आपली ही.
Tinggal di mana? Where you stay here?
Snooze hostel, snooze hostel, snooze Ijen hostel.
Oh, Aston Hotel.
Yeah yeah.
Iya.
No, I am talking. तर मगाशी मी माझ्या ATM मधून पैसे काढले, याला मनी एक्सचेंज करत होतो आद्रियनला, पण बँक बंद झाली होती मनी एक्सचेंजसाठी. तर आता आम्ही इथल्या एका ATM सेंटरला आलो आहे या बँकेच्या, कारण की बँक बंद झाली. याला मनी, याच्याकडे युरो होते युरोपियन युनियनचे, त्याला एक्सचेंज करायचे होते, पण ते बँक बंद झाल्यामुळे आता आम्ही ATM मध्ये आलो आहे. तर हे असं एक फार मोठं 4-5 ATM आहे तिथं. बघूया आता याचं ATM काय एक्सपिरियन्स चालते का नाही.
No? Ah, pin.
Yeah, enter your pin. <laughs> You don't remember your pin.
English better.
English.
Other. 1 million is good, no?
No, you choose the wrong option. Cancel, cancel it. You choose the wrong option.
Why? Ah, no, wait. Shit.
Correction.
Correction.
No, you have to cancel now.
Why?
Make it once again. You choose. I know you what you did the wrong. You just swipe once again. You are not fully. <laughs> Type your pin.
<laughs> Yeah, with cover.
No. Okay, then okay. No, type your pin. Okay. Okay. I just want to show English.
<laughs> English.
Yes.
What is this shit? Cancel. Why cancel? English and cancelled.
Temporary out of service. Try this one.
Out of service.
Come here, come here. Type this one.
Oh, <laughs> now it's out of service. Two times <laughs> out of service.
You did the wrong transaction. That's why the money machine went out of service.
Yeah.
<laughs> Okay. Okay, done.
Ah, other amount.
Other amount, then 5 lakh. Enter the amount. It's preferred. Okay.
No, mate, no.
Now enter the amount. Enter 5 lakh or maybe 10 lakh. Ah, correct. Saving. What you have? Credit or saving?
What was the difference? I get no idea. What is the difference?
What is your this card? Credit card or debit card?
Credit.
Then the credit card. Choose the credit card. What's the rocket science?
What is that?
Accept. Yes.
33, that's
What's the... Oh, wrong pin.
wrong pin.
Yeah.
याचं पिन चुकलेलं आहे त्या ट्रान्झॅक्शन करताना. आता काय सांगायचं, आता फारच शेवटी पैसे काढलेत कसे बसे, कारण की आम्ही सुरुवातीला 10 लाख टाकले होते, तर 10 लाख नाही तर एका वेळी 5 लाखच अमाऊंट काढू शकतो आपण इथून. तर ही मागं तुम्हाला बँक पण दाखवतो. ही अशी मोठी बँक आहे, BCA bank. Thank you, thank you,
Thank you, thank you, Mister. Thank you, Mister. Thank you. You are welcome.
Terima kasih.
Sama-sama.
Thank you. Security guard होते त्या बँकेचे, कुठून आला काय आला विचारत होते. म्हणजे आम्ही आलो इंडियावरून आणि तेरी मकासी, शेवटी तेरी मकासी म्हणजे thank you, तेरी मकासी.
Look, look.
संध्याकाळची इथे आता 3 वाजलेत.
This street.
How much time now? हो, मुलगी बघा कशी बाईक चालवते, फारच बिझी आवर आहे आता.
Boy, hey! Like Vietnam.
<laughs> Hello Vietnam.
Like Vietnam. <laughs> Here you can, every girl you can take home.
Yeah.
For sure.
इथे काही शाळेची मुलं बाहेर बसलेत, बहुतेक इथे शाळा आहे आतमध्ये.
Cool, relax, very running, running.
What Hello, ते शाळेची मुली आहेत तिथं बसलेत, बहुतेक त्यांच्या आईवडिलांची वाट बघत आहेत. बहुतेक शाळा संपली इथली आणि ही अशी अशी शाळा आहे यांची. This is school I think.
Cool.
इथली शाळा आहे बान्युवांगीची. School is now close, school is close.
Enter, enter.
या साईडला इथं मार्केट आहे बान्युवांगीचं.
Mercado, Mercado, Mercado.
तर आता आम्ही जातो हॉस्टेलला. या व्हिडिओचं इथंच एंड करतो, थोडा आराम करतो आणि जेव्हा आमचं संध्याकाळी ट्रेक चालू होईल
Sama, sama.
इजेन वोल्कॅनोसाठी, तेव्हा आपण परत एकदा भेटूया.